रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. गोंदियामधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्याच्या खजरी शेत शिवारामध्ये सापडलेल्या एका महिलेच्या हत्या प्रकरणाचा थरारक उलगडा झाल्याचं समोर आलं आहे. केवळ हत्याच नाही तर त्या मृत महिलेच्या 7 महिन्याच्या मुलाची विक्री करण्यामागील टोळीचा भांडाफोड करत 7 आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. हा उलगडा गोंदियाच्या स्थानिक गुन्हे शाखेनं केला आहे. त्यानंतर खजरी येथील पोलीस पाटील इंद्रराज राऊत यांच्या तक्रारीवरून डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे मृत महिलेची ओळख पटली आहे. मृत महिलेचं नाव अनु ठाकूर असल्याचं निष्पन्न झालं. अभिषेक तुरकर हा अनुशी अनैतिक संबंधात होता. मोठ्या कर्जामुळे पैशांच्या नजरेतून त्यानं पत्नी पूनम तुरकर, नातेवाईक प्रिया तुरकर आणि साथीदार चांदणी राहणार नेहरू नगर भिलाई यांच्या मदतीनं कट रचला. 2 ऑगस्टला अभिषेकनं अनुला खजरी शेत शिवारात नेऊन चाकूनं हत्या केली. नंतर तिच्या 7 महिन्याचा मुलगा धनराज याचं बनावट जन्म प्रमाणपत्र तयार करून मुलाची विक्री करण्यात आली. या प्रकरणातील खून करणाऱ्या आणि बाळाची खरेदी करणाऱ्या 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींना पुढील तपासासाठी डुग्गीपार पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.